कानपूर घटना प्रकरणी केजीएन चौक ते मदिना टावर पर्यंत मुस्लिम समाज बांधवांचा मोर्चा. मोर्चातून केला मुस्लिम बांधवांनी निषेध. गुन्हा रद्द न झाल्यास जालन्यात मोठ्या रॅलीचं आयोजन करण्यात येईल, रजा अकॅडमीचे मराठवाडा अध्यक्ष जमीन मौलाना यांचा इशारा. ईद मिलादुन्नबी सणानिमित्त कानपूर येथील 150 ते 200 मुस्लिम बांधवांवर कानपूर पोलीस प्रशासनानं गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली. ही घडलेली घटना अतिशय दुर्दैवी आणि समाजात तेढ निर्माण करणारी आहे. त्यामुळे या घटनेचा जालना मुस्लिम समाजाच्या वतीनं केजीएन चौक ते मदिना टॉवरपर्यंत मोर्चा काढून निषेध नोंदवण्यात आला. यावेळी माध्यमांशी बोलताना रजा अकॅडमीचे अध्यक्ष जमीर मुलाना म्हणाले की, I love मोहम्मदचं बॅनर कानपूरमध्ये लावल्याप्रकरणी पोलिसात मुस्लिम तरुणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा रद्द करण्याची मागणी रजा अकॅडमीच्या वतीनं करण्यात आली आहे. गुन्हा रद्द न झाल्यास जालन्यात मोठ्या रॅलीचं आयोजन करण्यात येईल, असा थेट इशारा रजा अकॅडमीचे मराठवाडा अध्यक्ष जमीन मौलाना यांनी आज दिनांक 26 रोजी शुक्रवारी दुपारी 3 वाजता माध्यमांशी बोलताना दिला. ईद ए मिलादुन्नबी सणानिमित्त कानपूर इथं अनेक मुस्लिम बांधवांवर पोलिसांनी गुन्हे दाखल करून अटक केल्याच्या घटनेचा जालन्यात मुस्लिम समाजानं तीव्र निषेध नोंदवला आहे. केजीएन चौक ते मदिना टॉवरपर्यंत भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो मुस्लिम बांधवांची उपस्थिती होती. ईद मिलादुन्नबी हा सण मुस्लिम बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि धार्मिक असून तो शांतता, बंधुता आणि प्रेम यांचा संदेश देणारा आहे. परंतु अशा दुर्दैवी घटनेमुळे धार्मिक भावना दुखावल्या गेल्या. जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली आहे.
मुस्लिम नौजवान जालना की जानिब से केजीएन रोड, दुखी नगर कदीम जालना में एक एहतजाजी प्रोग्राम रखा गया था. कानपुर में पुलिस ने जो मुसलमानों पर I love you banner लगाने पर एफआईआर की है, उस एफआईआर को रद्द करने के लिए एहतजाज किया गया. काफ़ी तादाद में नौजवान शरीक रहे. नारे तकबीर और नारे रिसालत का नारा लगाया गया और दुआ की गई. ये एहतजाज मुस्लिम नौजवान ने जालना की जानिब से किया गया और ये एहतजाज न तो किसी धर्म के खिलाफ था, न किसी मजहब के खिलाफ था, न किसी कम्युनिटी के खिलाफ था, बल्कि कानपुर पुलिस ने जो गैर ज़रूरी एफआईआर की है, उस एफआईआर को रद्द करने का हमने मुतालबा की है और हमें उम्मीद है कि इंशाअल्लाह गवर्नमेंट ऑफ उत्तर प्रदेश उसे रद्द करेगी. अगर रद्द नहीं करती है तो जालना लेवल पर, ज़िले सतह पर इंशाअल्लाह एक बहुत बड़े रैली का इनेकाद किया जाएगा. सैयद जमील, सैयद जानी मियाँ, रजा एकेडमी जालना और तमामी हजरात जो मेरे साथ में है, सब इसमें शामिल है.